ज्ञानोपासक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची एक दिवसीय सहल. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या जिंतूर तालुक्यातील काही ठळक घडामोडी. बोरी येथील ज्ञानोपासक विद्यालय एक दिवसीय क्षेत्रभेट यासाठी पन्नास विद्यार्थी मुख्याध्यापिका दुर्गा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहल प्रमुख राजेश ढोबळे सह प्रमुख सुदाम माने यांनी या क्षेत्रभेटीचं आयोजन केलं होतं. सुरुवातीला वाटूर फाटा येथील लक्ष्मणराव भगत यांच्या डेअरी फार्मला भेट दिली. दुधापासून वेगवेगळे पदार्थ तयार करण्याची मशिनरी आणि साहित्य दाखवण्यात आले. त्यानंतर संभाजीनगर येथील दौलताबाद किल्ल्याला भेट देण्यात आली. सर्व विद्यार्थी किल्ल्यावर चढण्याचा आनंद घेतला. निसर्गाचं सुंदर रूप विद्यार्थ्यांनी अनुभवलं. किल्ला चढण्याचा आनंद घेतला. यादव काळातील या ऐतिहासिक किल्ल्याची माहिती जवळून पाहिली. त्यानंतर औरंगाबाद येथील प्रसिद्ध संभाजीनगर येथील प्रसिद्ध बीबी का मकबरा या ऐतिहासिक स्थळास भेट दिली. यानंतर राजूर येथील गणपती मंदिर दर्शन घेऊन सहलीची सांगता झाली. या सहलीसाठी मुख्याध्यापिका दुर्गा देशमुख, सहल प्रमुख राजेश ढोबळे, सहप्रमुख सुदाम माने, गोपाळराव निकम, गजानन जवळे, बाळाजी काळे, दादाराव बुरकुले, बालाजी शेळके, रोहिदास शेळके, बंडू इंगोले पांचाळ यांचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.